नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आत्ता आम्ही आहोत shivrayanchachhava या चित्रपटाच्या ट्रेलर आणि म्युझिक लॉन्चमध्ये आणि माझ्यासोबत आत्ता आहे Trupti Toradmal, ज्या या सिनेमामध्ये येसुबाईंचं पात्र साकारणार आहेत. पहिलाच प्रश्न असा की चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडलं?
माझ्या दिग्दर्शकांनी माझी निवड केली. <laughs> त्यांनी मला फोन केला आणि मग मी विचारलं सुद्धा नाही कोणता रोल आहे, कारण त्याच्या आधी मी त्यांच्याबरोबर काम केलंय फतेह शिकस्तमध्ये. तर मला त्यांची काम करायची आणि काम करून घ्यायची पद्धत माहिती आहे. त्याच्यामुळे आमचं एक ट्युनिंग होतं. आणि त्यांनी जेव्हा मला फोन केला त्यावेळेला प्रश्नच नव्हता काय आहे. पण तिकडे गेल्यानंतर जेव्हा मला कळलं की महाराणी येसुबाईंचा रोल आहे, तर मग एकदमच सोन्याहून पिवळं झालं. आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने एक जबाबदारी वाटली की एक ऐतिहासिक पात्र म्हणजे त्याच्यावर मेहनत करावी लागते, त्याच्यावर अभ्यास करायला लागतो. पण दिग्पाल सरांचं ऐतिहासिक नॉलेज सगळ्यांना माहितीच आहे, ते एक पुस्तकच आहे. तर त्यांच्यामुळे मी शांत होती, त्यांच्याकडनं अभ्यास केला, कारण बऱ्याच आधी आम्ही अभ्यास सुरू केला होता, वर्कशॉप्स केले. शामरावजी आमचे गुरुजी आहेत, पुण्यात असतात, त्यांच्याकडे जाऊन मी आणि भूषणनी वर्कशॉप्स केले, कारण ती बोलती भाषा नाहीये, तर भाषेचा कसा उपयोग करायचा ते शिकले. तसा आमचा प्रवास सुरू झाला आणि त्यांनी दिग्पाल सरांनी इझी केला तो प्रवास.
पण एखादं ऐतिहासिक पात्र किंवा आपण आता इतर जी पात्र साकारतो त्याच्यात आणि ऐतिहासिक पात्र साकारण्यामध्ये खूप फरक असतो निश्चितच. त्यासाठी पहिले वर्कशॉप होतात, आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं. पण दिग्पाल सरांचं इतका अभ्यास आहे तर इतर रिसोर्सेसवरती आपल्याला लक्ष द्यायची गरज लागत नाही. पण तरी सुद्धा आपल्याला जर एखादं पात्र साकारायचं असतं तर मनोमनी काही काही आपलं सुरू असतं, अरे हे असं ते तसं. सो ते मनातल्या गाठी कशा सुटत गेल्या?
अभ्यासानेच वाचलं आणि महाराणी येसुबाईंचं मला माहिती होतं, पण जेव्हा आपण डीपमध्ये अभ्यास करतो त्यावेळेला त्यांचा जीवन प्रवास मला कळला आणि कळल्यानंतर कळलं की एक स्त्रीचा प्रवास म्हणजे संघर्ष, खरा संघर्ष काय असतो ते त्यांच्या जीवन प्रवासाकडे बघितलं की कळतं. वुमन एम्पॉवरमेंट, इक्वालिटी या सगळ्या गोष्टी आपण आज करतो, पण ते महाराष्ट्राच्या इतिहासात तेव्हापासूनच आहे आणि ते महाराणी येसुबाईंनी केलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांसोबत त्यांना राज्ञी हे पद, समान पद त्यांनी दिलं होतं. तर राजकारणाचे सगळे कारभार त्या सांभाळायच्या. जेव्हा महाराज जेव्हा मोहिमेवर जायचे त्यावेळेला महिनोन महिने नसायचे राजधानीत, त्यावेळेला महाराणी येसुबाई ते सगळं बघायच्या. तर अशा स्त्रीचं पात्र करायचं म्हणजे ते एक भावनिक बुद्धिमत्ता आणि शक्ती कशी दाखवायची आणि ते सुद्धा फक्त डोळ्यात, ह्याच्यावर मला अभ्यास करायला लागला.
निश्चितच, निश्चितच. पण आता पुन्हा एकदा असंच की पात्रच विषयी ऐतिहासिक चित्रपटात आता शंभू महाराजांचा चित्रपट आहे म्हणून येसुबाई सुद्धा त्याच ताकदीच्या त्यांची भूमिका आहे त्यांच्या एकंदरीत प्रवासामध्ये. त्याच्यामुळे इतर जे टिपिकल फिल्म्स असतात की एक हिरोईन आहे आणि हिरो आहे, सो हिरो थोडासा वर जातो आणि हिरोईन नेहमीच थोडंसं तिला बॅकफूट वरतीच राहावं लागतं किंवा ते राहिलंच जातं. पण ह्या अशा चित्रपटांच्या बाबतीत तसं होत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर तुमचं काय मत आहे सांगा?
मत म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना आधार देणारा स्त्री महाराणी येसुबाई यांचं काम करायचं हे माझं सौभाग्य आहे. म्हणजे त्याच्यात मी त्यांचा जास्ती म्हणजे मेल रोल जास्ती आहे का फिमेल रोल जास्ती आहे हे बघूच शकत नाही, कारण महाराणींचं जे एक पोझिशन होती त्या पोझिशनचं काम मला करायला मिळालं हेच माझं सौभाग्य आहे. तर त्याच्यामुळे मी त्याचा विचार कधी केला नाही. मी खूप प्रेमाने हे पात्र साकारलं आणि मला असं वाटतं हे करायला मला मिळालं की महाराणी येसुबाईंबरोबर तृप्ती मधुकर तोरडमल हे नाव जोडलं जाते आज, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर मला ती करताना खूप आनंद झाला.
निश्चितच. आता काय होतं की अशा पद्धतीचे ऐतिहासिक चित्रपटांमध्ये अशी ऐतिहासिक भूमिका केल्यानंतर आपल्याला काही वेगळी पण कामं करायची इच्छा असते, कारण आपण या क्षेत्रात आहोत, कलाकार आहोत, अभिनेत्री आहोत म्हटल्यानंतर वेगवेगळी कामं करण्याची आपल्याला खूप आवड असते किंवा त्या करायच्या असतात. पण मग अशी भूमिका साकारल्यानंतर काही आपल्याला गोष्टी सोडून द्याव्या लागतात, म्हणजे आपल्यातले काही वाईट गुण असतील, सो ह्या सगळ्यांमध्ये सुद्धा खूप बदल करावा लागतो, कारण लोक बघत असतात, आपण लोकांसमोर येत असतो. ही भूमिका साकारल्यानंतर तुमच्या एकंदरीत आयुष्यात तुम्ही काय बदल केले आणि आता पुढे प्रेक्षकांसमोर येताना सो कुठली भूमिका निवडायची आहे, काय ह्याच्यामध्ये खूप बदल वगैरे झालेले आहेत का काही?
असं माझ्या काही सवयी नव्हत्या ज्या मला बदलायला लागल्या. मला त्यांचं एक भारदस्तपणा महाराणी येसुबाईंचा आहे तो खूप आवडला आणि मी रिअल लाईफमध्ये सुद्धा खूप शांत आहे.
ओके.
मी जास्ती म्हणजे जास्ती बडबड करत नाही, शांत आहे, ग्रेसफुल असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला जास्ती बदल करावा नाही लागला त्या गोष्टीमध्ये. आणि पुढचे मी रोल घेताना नेहमी मला जे आवडतं तेच रोल उचलते, म्हणून मी जास्ती काम करत नाही. मला मनापासून वाटलं की हा मला रोल मला करायचा आहे तर मी प्रश्नच विचारत नाही, मी तो घेते, उचलते. तर ते मी माझ्या हार्टमधनं करते, त्याच्यामुळे तो प्रश्न येत नाही की मला जी गोष्ट आवडेल ती मी करील. त्याच्यावर जास्ती विचार नाही करणार. नाही आवडली तर नाही करणार, कितीही मोठं काही असलं तरी.
म्हणूनच मला हा प्रश्न विचारावासा वाटला, कारण फायदे तोटे दोन्ही आहेत. इतक्या महान व्यक्तीची भूमिका साकारल्याचा तो फायदा आहेच, लोक आपल्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहतात, आदर्श म्हणून पाहतात. पण जर कलाकार म्हणून जर एखादी बोल्ड कॅरेक्टर करायचं असेल, एखादं काहीतरी वेगळ्या पद्धतीचं करायचं, सो तिथे तोटा होतो, फक्त करायला मिळत नाही. सो हा तोटा सामोरं जावं लागणार आहे का तुम्हाला?
मी मधुकर तोरडमलांची मुलगी आहे, <laughs> त्याच्यामुळे मला ती काळजी घ्यायलाच लागते की त्यांच्या नावाला मी कुठेही धक्का पोचून देणार नाही. ती माझी जबाबदारी आहे.
निश्चित.
आणि कारण माझ्या घरी सुद्धा तसे खूप जास्ती फिल्म्स बघत नाही, त्याच्यामुळे आमच्या घराण्यात असं आहे की एक भारदस्तपणा सगळ्यांनी ठेवलाय, तर त्याच्यामुळे मी त्यांच्या नावाला कधी धक्का देऊ नाही. कितीही तो ग्लॅमरस रोल असला आणि कितीही चांगला असला, मला जर वाटलं की माझ्या वडिलांच्या नावाला यांनी धक्का पोचेल तर मी नाही करणार.
वा वा. निश्चितच. पण शिवरायांचा छावा निमित्ताने आपण बोलतो, आज भव्य दिव्य ट्रेलर लॉन्च त्याचा पार पडलेला आहे. तुझ्यासोबत पाटील आहे, भूषण ना, भूषण पाटील आहे. सो तुमची केमिस्ट्री कशी जुळून आली? थोडा वेळ लागला का जाणून घ्यायला किंवा या पात्रासाठी वगैरे काय?
आम्ही दोघं वर्कशॉप्स एकत्र केले, त्याच्यामुळे आम्ही आधी एकमेकांना ओळखलं वर्कशॉप्समुळे. सेटवर गेलो त्यावेळेला एकदम नवीन नव्हतो एकमेकांना, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे एकमेकांना ओळखणं. पण आम्ही दोघं तेवढेच अभ्यासू आहोत, म्हणून अशा उगाचच गप्पा केल्या नाही, आम्ही फक्त कामाबद्दल बोलायचो, कारण आमच्या दोघांवर खूप जास्त जबाबदारी होती. त्यांना तर मोठं पहाडच चढायचं होतं आणि मला सुद्धा होतं. तर त्याच्यामुळे आम्ही फक्त एक दुसऱ्यांचा रिस्पेक्ट केला की तुम्हाला सुद्धा मोठं काम करायचं, मला सुद्धा करायचंय, म्हणून वायफळ काही गप्पा नाही व्हायच्या, फक्त कामाबद्दल व्हायच्या. म्हणून आमची केमिस्ट्री ते कामामुळेच जमली ती, आणि आम्हाला माहिती होतं की ती एक प्रेमकथा सुद्धा आहे, तर ते एक पॉवर कपल आहे, तर ते आम्हाला दाखवायला तसं लागलंच की त्याच्यावर आम्ही काम केलं. त्याच्यामुळे आमची केमिस्ट्री कामाचीच आहे.
निश्चितच, निश्चित. आणि आम्हाला आता पडद्यावरती जे काही दिसतंय ट्रेलर मधून ते निश्चितच भव्य दिव्य दिसतंय आणि सुंदर दिसतंय. चित्रपटासाठी खूप आम्ही आतुर आहोत आणि प्रेक्षक सुद्धा. 16 तारखेला हा सिनेमा येतोय. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाच्या बोला. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.